श्री साईबाबा त्यांच्या हयातीत ज्या मार्गावरून स्वतः चालले आणि शिर्डीमध्ये जेव्हा हैजा नामक साथीचा आजार आला होता त्यावेळी स्वतःच्या हातानं गहू दळून ज्या शिवेवर बाबांनी पीठ टाकलं ती शिव म्हणजेच शिर्डी परिक्रमा मार्ग आहे. साईबाबा निमगाव, निघोज, रुई, शिर्डी बन, राहता, वीरभद्र मंदिर, साकोरी आदी ठिकाणी याच मार्गावरून जात असत. बाबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या शिवमार्गावरून परिक्रमा केल्यास अनेक साईभक्तांना ऊर्जा आणि अनुभूती मिळाल्याचे अनेकांचे अनुभव आहेत. सन 2020 पासून Green and Clean Shirdi Foundation, Shirdi Nagar Parishad आणि समस्त शिर्डी ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं शिर्डी परिक्रमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवार दिनांक 13/2/2024 रोजी परिक्रमा महोत्सव 2024 वर्ष 5 सुरू होत आहे. पहाटे सकाळी 5:30 वाजता महंत रामगिरी महाराज, मठाधिपती सरलाबेट, महंत काशिकानंद महाराज, ज्ञानेश्वर मंदिर निघोज, संत जंगलीदास महाराज आश्रमाचे स्वामी परमानंद महाराज, राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, साई संस्थानचे प्रभारी कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी कोळेकर आदींसह विविध मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते खंडोबा मंदिर येथे श्री साईंच्या प्रतिमेचं पूजन करून परिक्रमा सुरू होणार आहे. यंदाच्या वर्षी देशातील आणि विदेशातील 60,000पेक्षा जास्त साईभक्त यात सहभागी होतील असा आयोजकांचा अंदाज आहे. या परिक्रमा महोत्सवाच्या नियोजनासाठी आयोजक आणि ग्रामस्थांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सर्व विषयांवर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, आयोजक अजित पारख आणि भाजपचे शहर उपाध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आपण सगळ्यांनी गावकऱ्यांनी सातत्याने त्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण पुढच्या वर्षी तो परिक्रमा हा विषय रस्त्याचा संपला पाहिजे. कारण टॉयलेट असतील, बाथरूम असतील, कोणतं भूसंपादन असेल, छोटे मोठे रस्ते असतील, हा रस्ता निकाली काढणं गरजेचं आहे. आणि दुसरं जसं तुम्ही म्हणले, बऱ्याच लोकांचं योगदान नसून असून जो विषय मांडला, त्यासाठी आता एकतर या लोकांनी आपल्या हातात दिलं पाहिजे, नाही तर मग तिने तरी हात घ्यायला पाहिजे. म्हणजे काय का नियोजन करायचं कोणी बाबा, एक तर गावकऱ्यांनी करायचं का फाउंडेशननी करायचं. पण फाउंडेशननी करायचं असलं तर तुम्हाला जसं कमलाकर भाऊन सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला करावं लागेल. मग थोडं एक पाऊल जाऊन पुढं नाराजी घ्यायला लागेल. आता नाराजी घेतल्याने तुमचा काय फरक पडणार नाही, कारण गावकरी आहे 10,000 आणि साईभक्त आहे 70,000, त्याच्यामुळं हा आता पावतीमध्ये काय फरक नाही पडणार. त्याच्यामुळं माझ्या मते का ती काही शिस्त लावायची, ती शिस्त लावायचं काम आपल्याला सगळ्यांना करायला. 365 दिवस न जाता नुसतं 13 फेब्रुवारी होता, एकदा परत 6 महिने, एकदा 3 महिने, या महिनेभर 15 दिवसातून त्याचा उपयोग शिर्डीकरांना सुद्धा भविष्यकाळासाठी होईल. आता तुम्ही बोलत नाही त्याचं वाक्यकरण ते हे चालू आहे, पण त्याचा भविष्यकाळासाठी शिर्डीकरांना नक्कीच उपयोग होईल. तेव्हा शिर्डीकर सुद्धा तुमच्या ह्या उपक्रमाबरोबर 100% राहतील. तुम्ही फक्त कॉल करायचा का आपला अशा परिक्रमाचं नियोजन करायचं.
काम असायचे ते ग्रामस्थ करायचे त्या त्या काळात, म्हणजे 180 वर्ष जुनी परंपरा आहे का बाबांचं जे काम आहे ते शिर्डीकरांनी केलेलं आहे.
ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन हा काही एक संबंध नाही. हे फक्त आम्ही तुमच्या वतीने राबणारे मजदूर आहोत. आणि हे काम जसं नाट्यरसिक संचाने गेल्या 50-60 वर्षापूर्वी साई चरित्राचा घाला हातात घेतला आणि त्याची महती पूर्ण गावभर, शहरभर आणि देशभर पसरली. तसंच गेल्या 5 वर्षापासून पहिल्यांदा 10,000, नंतर 20,000, नंतर 30,000, मागच्या वर्षी 70,000 आणि ह्या वेळेस जवळपास लाख ते 1.25 लाख लोक येण्याची या परिक्रमेला शक्यता नाकारता येत नाही. ही ग्रीन अँड क्लीन फाउंडेशनची व्यक्तिगत ताकद नाही, ही शिर्डी गावच्या 45,000 लोकांची ताकद आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपलं आपलं मत मांडलं त्यांनी त्यांनी सांगितलं आम्हाला काम सांगा, आम्ही काम सांगणारे कोणीच नाही, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला सर्व समजतं, तुम्ही शिर्डी ग्रामस्थ म्हणून मी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करेल, जिथं कमी तिथं आम्ही शिर्डीकर म्हणून ही जबाबदारी आपली राहील. यात मग बऱ्यापैकी गर्दी झाल्यानंतर चैन स्नॅकिंगला कुठंतरी साप्त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं का चैन स्नॅकर येतात, पिक पॉकेटर येतात, गावगुंड असतात, मुलींची छेड काढणारे असतात, महिलांची छेड काढणारे असतात. आपण ग्रामस्थ म्हणून आपली पहिली जबाबदारी स्पष्ट पाहिजे. आपल्या आया बहिणी त्या परिक्रमात सुरक्षित कशा राहतील, साईभक्त सुरक्षित कसे राहतील, येणाऱ्या भाविकांना कमीत कमी त्रास कसा होईल याची काळजी गावकरी म्हणून समस्त शिर्डीकरांची आहे.
परिक्रमेच्या सुरुवातीला सकाळी 5:30 वाजता, एक्झॅक्ट 5:30 वाजता आपण कुठलाही मागं पुढे एकही मिनिट करीत नाही, बरोबर 5:30 वाजता खंडोबा मंदिरात आरती केली जाईल. आरतीला यावर्षी सरलापेठचे मठाधिपती परमपूज्य रामगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे काशिकानंदजी महाराज आणि जंगलीदास महाराज यांच्या वतीने परमहंसजी महाराज, त्याचप्रमाणे माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, त्याचप्रमाणे माननीय नामदार दीपकजी केसरकर, माननीय अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर साहेब, त्याचप्रमाणे शिर्डी नगर पंचायतचे मुख्याधिकारी दिघे साहेब, त्याचप्रमाणे आपले DYSP साहेब जे नव्यानं रुजू झाले ते, आणि असा एक ज्या काही शिर्डी ग्रामस्थांचे जे प्रमुख आहेत अशा एक 5-7 लोकांच्या हस्ते आपण आरती करू. जसं सगळ्यांनी सांगितलं की आरतीच्या वेळेस गडबड नाही होत, पण जो आरतीच्या वेळेस मध्ये फोटो असतो तो ज्यावेळेस रथात आणायचा असतो आणि तो त्यावेळेस थोडीशी गडबड होते. तर मला एक अशी सूचना आहे की आपण यावेळेस जर तोपर्यंत आपण खंडोबा मंदिराचं दर्शन बाहेरून जर थांबवलं तर फोटो विना साईज बाहेर येऊ शकतो. आणि 2 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. दर एकादशीला परिक्रमा निघते, संख्या कमी असते पण कदाचित वाढेल. अशा 12 दोन्ही 24 एकादशीच्या परिक्रमा green and clean Shirdi foundation करतं. कल्याणीतून जे एक श्री साई सच्चरित्राचे अभ्यासक आहे कृष्णाजी, त्यांचा एक मोठा ग्रुप, त्यांचा महाराष्ट्रभर त्यांचा किंवा गोव्यात मोठा भक्ती परिवार आहे, 200 ते 300 लोक ते दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी येतात. त्यांच्या देखील परिक्रमा कंटिन्यू चालू आहेत, त्या 12 परिक्रमा होतात. का जसं मी भैयांनी मांडलं, बापूंनी मांडलं, मार्गाचं जर विकसित झालं तर ही परिक्रमा 365 24/7 चालू शकते, 24 तास ही परिक्रमा चालू शकते.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.